हजारो वर्षापूर्वी राक्षस होते आणि या राक्षसांना मारण्यासाठी देवांनी अवतार घेतला, राक्षस मारले. तर मित्रांनो, आजही या पृथ्वी तलावरती राक्षस आहेत माणसामध्ये आणि हे सगळे राक्षस पाकिस्तानमध्ये आहेत. आज सुद्धा पाकिस्तान म्हणजे राक्षसी वृत्ती असलेला देश. आपण पाहतोय काश्मीरमध्ये गेलेल्या पर्यटकांना यात्रेक्यांनी मारलं, काश्मीर यात्रेक्यांनी धर्म विचारून मारलं आणि आपल्या आई बहिणींचं कुंकू पुसलं गेलं. याचा बदला घेण्यासाठी आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सैन्यांना आदेश दिला आपला भारतीय पाकिस्तानमध्ये घुसून मारा अतिरेक्यांना. आता घुसून मारलं अतिरेक्यांना, घुसून मारलं पण सगळ्यांना, कारण पाकिस्तानमध्ये हजारो अतिरेकी आहेत. घनघोर असं युद्ध चालू झालं होतं फक्त अतिरेक्यांच्या बरोबर. परंतु पाकिस्तान काय करतंय? पाकिस्तान आपल्या सीमेवरच्या निरपराध लोकांच्या घरावरती गोळे टाकतात हो. म्हणजे हा राक्षसी वृत्ती आहे त्यांच्याकडे. आजही आपण पाहतो की युद्ध थांबलंय. दोन्ही देशांना अमेरिकेने सांगितले की तुम्ही दोघांनी थांबा. परंतु मित्रांनो, प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालाय की हे युद्ध करून फायदा झाला तरी काय आणि पाकिस्तान इथून पुढे सुधरल का? प्रत्येकाच्या मनामध्ये मित्रांनो विचार आहे खरा की पाकिस्तान इथून पुढे कधीही सुधारणार नाही, कधीच सुधारणार नाही. कारण ही राक्षसी वृत्ती आहे, ही ठेचून मारली पाहिजे. मग एकदाच काय होऊ द्या, नुकसान झालं तरी चालेल. मित्रांनो, अखंड या विश्वाला अशांत करण्याचं काम हे पाकिस्तान करते. फक्त भारतालाच नाही, सगळीकडे हीच चालली परिस्थिती बघा. सगळे अतिरेकी पाकिस्तानमध्ये आहेत आणि या पाकिस्तानला पाठिंबा देणारे राक्षसी वृत्तीची देश पाठीमागे आहेत त्यांच्या. तर मित्रांनो विचार करा, छप्पन्न वर्षापूर्वी, छप्पन सत्तावन्न वर्ष झालं, म्हणजेच एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध, पाकिस्तानच्या त्र्याण्णव हजार सैनिकांनी गुडघे टेकावलं होतं आपल्या भारतीय सैन्यापुढं. गुडघं शरण आलते. जगामधलं सगळ्यात मोठं आत्म समर्पण आहे. बंदुकी हातातल्या ठेवल्या आणि पाकिस्तान लष्कर प्रमुखांनाच लिहून दिल, माफ करा आम्हाला, आम्ही हार मानतो. विचार करा, छप्पन सत्तावन्न वर्ष झाली, परत त्यावेळी लोकांना वाटत होतं ही पाकिस्तान सुधरल, परंतु मित्रांनो छप्पन सत्तावन्न वर्षामध्ये पाकिस्तान सुधारलं नाही. हजारो निरापराध लोकांना पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी गोळ्या झाडल्या. कुठेतरी आठ पंधरा दिवसाला आपण ऐकतोय की भारतीय सैन्य चौकीवर हल्ला झाला आणि भारताचा एक जवान शहीद झाला. विचार करा, ज्याचं जळतं त्याला कळतो. आपल्या भारतीय सैनिकांची बायका पोरं उघड्यावरती पडतात, पैसे मिळतात, परंतु गेलेले व्यक्ती परत येत नाही हो. डोळ्यातून पाणी येतं. अशा घटना घडतात. आता सुद्धा आपले किती जवान शहीद झाले देशासाठी, पण त्यांच्या घरची परिस्थिती काय असेल हो? म्हणून मित्रांनो, पाकिस्तान हा कधीच सुधारणार नाही, सगळ्यांना माहिती. पण चला सोडून देऊ राजकारण आहे. जय हिंद म्हणून आजच्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत आपण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एकोणीसशे एकाहत्तर साली या पाकड्यांना आपण हरवलं होतं आणि या पाकड्यांना हरवलं त्यावेळी आपल्या भारताचे जनरल मिलिटरी प्रमुख सगळ्यात श्याम माणेकशा यांच्या पराक्रमाची गाथा ऐकणार आहोत आपण. तो दिवस आठवला ना तर अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ नक्की पहा. या देशांच्या सैन्यांच्या वीरांची गाथा आहे बघा. फार मोठा पराक्रम भारतीय सैन्याचा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. मित्रांनो, हा व्हिडिओ ऐकल्यानंतर जय हिंद अशी कमेंट जरूर करा. सॅम माणेकशॉ एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धाचे हिरो. आपल्या भारताच्या या लष्कराच्या प्रमुखांनी संपूर्ण पाकिस्तानला त्या ठिकाणी संपूर्ण पाकिस्तान सैन्याला सरेंडर करायला लावलं होतं. सॅम माणेकशॉ यांनी युद्धाचा असा काही प्लॅन आखला होता की फक्त तेरा दिवसात पाकिस्तानच्या त्र्याण्णव हजार सैनिकांनी भारतासमोर गुडघे टेकवले होते. ती वेळ अशी होती की आपली युद्धाची परिस्थितीच नव्हती बघा. आणि त्यात ऐनवेळी सॅम माणेकशॉ यांनी राजीनामा सुद्धा दिला होता बघा. राजीनामा दिला युद्धाचा, नको मला युद्ध नाही करायचं. कारण तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी सांगितलं होतं की लगेच युद्धाला जावं लागेल. आणि त्यावेळी मिलिटरीच्या प्रमुखांना वाटलं की एवढ्यात आपण हे करू शकत नाही, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला होता. आणि तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यासमोर एक प्रश्न मोठा उभा राहिला, आता काय करायचं? आणि त्यावेळी परिस्थिती पाहून इंदिरा गांधींनी सॅम माणेकशॉ यांचा राजीनामा स्वीकारला नाही, उलट तुम्ही यामध्ये आम्हाला सल्ला द्या असं सांगितलं. आणि त्याच वेळी सॅम माणेकशॉ यांनी पंतप्रधानाला सांगितले, इंदिरा गांधींना, की आमच्या पद्धतीनं युद्ध करण्याची आम्हाला परवानगी अशी अट घातली. पंतप्रधान इंदिरा गांधी तयार झाल्या आणि सॅम माणेकशॉ यांनी पूर्ण प्लॅन आखला आणि पाकिस्तान यांना शरण यायला लावलं होतं बघा. आणि फक्त तेरा दिवसात पाकिस्तान भारताला शरण आलता. तर मित्रांनो, एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये युद्ध अटळ आहे अशी चिन्ह दिसत होती, परंतु भारताकडे तेव्हा तशी पुरेशी सामुग्री नव्हती बघा. युद्ध सामुग्री, आर्म डिव्हिजन आणि इन्फंट्री डिव्हिजन वेगवेगळ्या ठिकाणी होत्या आणि जवळ फक्त बारा रणगडे होते. विचार करा, फक्त बारा रणगडे. पावसाचं दिवस जवळ आलं होतं, नद्यांना कधीही पूर येऊ शकतो अशी परिस्थिती होती आणि आपल्या सैनिकांची फजिती होऊ फजिती होईल म्हणजे पाणी आलं तर. या सगळ्यांची कल्पना माणेकशॉ यांना होती बघा. परंतु ही परिस्थिती हाताळू शकणारे एकमेव आपले जनरल होते, सैन्याचे प्रमुख. इंदिरा गांधी यांनी त्यांना युद्धासाठी कन्व्हिन्स केलं. सॅम माणेकशॉ यांनी सांगितलं की आपला विजय नक्की होईल अशी खात्री पंतप्रधान इंदिरा गांधी यांना दिली. युद्ध कधी होऊ शकेल अशी परिस्थिती त्या ठिकाणी झाली. आणि शेवटी तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला पाकिस्तानने भारतीय हवाई दलाच्या अकरा मेन पॉईंटवरती हल्ला केला. मित्रांनो, ध्यान देऊन ऐका, पाकिस्ताननं आपल्यावरती त्यावेळी हल्ला केला होता. एवढी गुरमी आहे पाकिस्तानची. आणि त्यावेळी भारत आणि पाकिस्तान घनघोर असं युद्ध चालू झालं. आणि त्याचं मूळ कारण पूर्व पाकिस्तानात बंगाली लोकांचं मुक्ती आंदोलन चालू होतं आणि त्याला आपल्या भारतानं पाठिंबा दिला होता.
त्यावेळी एवढी भयंकर परिस्थिती होती की पाकिस्तानमध्ये बंगाली लोकांच्यावर अत्याचार चाललेला होता आणि त्याच वेळी पाकिस्तानी सैन्यानं पूर्व पाकिस्तानात ऑपरेशन सर्च केलं, सुरू केलं युद्ध आणि त्यामध्ये लाखो लोक मरण पावले. विचार करा, लाखो. एवढा भयान पाकिस्ताननं त्या ठिकाणी गोळीबार, दारुगोळे फेकले, सगळी हैवानियत, राक्षसी वृत्ती पाकिस्तानची. आणि त्याच वेळी निर्वासित म्हणून बेघर झालेली लाखो लोक भारतात आले आपल्या, आणि भारतानं आसरा दिला त्यावेळी. आणि याच बंगाली मुक्तीचे आंदोलन होतं, त्याला भारतानं पाठिंबा दिला. हे पाकिस्तानला सहन झालं नाही म्हणून पाकिस्तानने आपल्या भारतावरती आक्रमण केलं होतं. युद्धाची ठिणगी पडली आणि घनघोर असं युद्ध चालू झालं. आणि भारताची जी बाजू होती लष्कर प्रमुख श्याम माणिकशा यांच्या खांद्यावर होती. एवढं घनघोर युद्ध चालू होतं आणि फक्त रणगाडे बारा. परंतु आपलं भारतीय सैन्य फार पराक्रमी हो. या पाकड्यांना चहोबाजूने घेरलं होतं, रक्ताचे पाट वाहत होते. एवढं म्हणजे घनघोर असं युद्ध होतं. हे सगळं आपल्या डोळ्यांनी श्याम मानकशा पाहत होते. त्यावेळी मित्रांनो युद्धाला नऊ दिवस झाले होते बघा. नऊ दिवस रातून दिवस घनघोर युद्ध चाललं होतं. श्याम माणिकशा यांच्या सूचनेनुसार इंडियन आर्मीने पाकिस्तानच्या एक लाख सैन्याला घेरलं होतं. विचार करा, एवढी मोठी युद्धरचना भारतीय आर्मीची. श्याम मानकशा यांनी असं एक प्लॅन तयार केला की संपूर्ण या मिलिटरीलाच घेरलं पाकिस्तानच्या. चितगाव, चालना आणि मांगला या बंदराशी पूर्ण संपर्क तोडला होता त्यांचा. आणि याच्यानंतर नऊ डिसेंबरला श्याम माणिकशा यांनी पाकिस्तानला शेवटचं वॉर्निंग दिलं. रेडिओवरून मेसेज पाठवला त्यांना की तुम्ही स्वतःच्या सैन्याचा जीव तुम्हाला जर वाचवायचा असेल तर शरण या. तुमची बायका पोरे आहेत, सुखरूप तुम्ही घरी जाताल, फक्त शरण या. शरण आल्यानंतर आम्ही तुम्हाला सैनिकाप्रमाणे वागणूक देऊ. शरण जर नाही आला तर भारतीय जवान तुमचा खात्मा करून टाकतील. चोहोबाजूने घेरलं होतं बघा. पाकडी घाबरली सगळी आणि पाकिस्तानचं सैन्य पूर्णपणे अडकलेलं होतं. आणि नंतर माणिकशा यांच्या इशाऱ्यानंतर सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला पाकिस्तानी सैन्यानं पांढरं निशाण फडकावलं आणि स्वतःला त्या ठिकाणी सरेंडर केलं. आणि पाकिस्तानचं त्र्याण्णव हजार सैनिक भारतासमोर आत्मसमर्पण केलं बघा सैन्य, बांगलादेशातल्या ढाका या शहरात. आणि त्यावेळी आपल्या भारत देशाचे तत्कालीन कमांडर त्यावेळी बघा जगजीत सिंह अरोरा होते. यांच्यासमोर त्र्याण्णव हजार सैन्यांनी हातातील शस्त्र खाली ठेवली. सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला पाकिस्तानचे लेफ्टनंट जनरल ए के निजी यांनी आत्मसमर्पणाच्या कागदावरती सही केली. जगाच्या इतिहासातील हे लष्करी आत्मसमर्पण हे सगळ्यात मोठं. आणि त्यावेळी या पाकिस्तानचे दोन तुकडे झाले, पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान. आणि याच्यातूनच बांगलादेशाचा स्वतंत्र राष्ट्र म्हणून उदय आला आणि बंगाली नागरिकांना स्वातंत्र्य मिळालं. याचं संपूर्ण श्रेय सॅम माणेकशॉ यांना जातो. आणि त्याच वेळी त्यांना फील्ड मार्शल या पदवीनं सन्मानित करण्यात आलं. ही सगळ्यात मोठी ही पदवी बघा आपल्या भारतातील. आणि आजही आपण पाहतो सोळा तारीख सोळा डिसेंबरचा हा दिवस विजयी दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणून मित्रांनो, आज जरी आपलं भारत पाकिस्तान युद्ध जरी थांबलं असेल, परंतु प्रत्येक नागरिकाच्या मनात आहे भारतातल्या बघा की पाकिस्तान कधीही सुधारणार नाही. आता अशी संधी आली ती या पाकिस्तानला खरंच धडा शिकवायलाच पाहिजे होता. परंतु या ठिकाणी काय झालं हे त्यांनाच माहिती, राजकारण्यांना. त्या भारतातल्या सैनिकांना खरंच मानाचा मुजरा, लाख लाख मानाचा मुजरा. शेवटच्या श्वासापर्यंत लढणारे आपले ही भारतीय इंडियन आर्मी आहे बघा. कारण इंडियन आर्मी मी छत्रपतींच्या विचारानं लढ लढणारी आर्मी. मित्रांनो, ही माहिती जर आवडली असेल तर जय हिंद अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. कारण एकोणीसशे एकाहत्तरचा हा दिवस आपल्या ध्यानात राहिलाच पाहिजे. कारण त्र्याण्णव हजार पाकडे आपल्या पुढे हात पसरून बसले होते बघा गुडघ्याव अगदी. आणि ह्या अवलादी सगळे विसरल्या आणि परत आता आक्रमण आपल्यावरती करतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.